राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पश्चिम महाराष्ट्रातील काही आमदार शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना भेटले होते. ते आमदार शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. यावर आता अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते Amol Mitkari यांनी स्पष्टीकरण दिलंय. ते म्हणाले की कुठचाही आमदार कुठेही जाणार नाही. दरम्यान Amol Mitkari नक्की काय म्हणाले पाहूयात.
काही आमदारांशी मी स्वतः रात्री बोललो, ज्या आमदारांची नावं आली होती त्या आमदारांचं म्हणणं असं आहे की आमची भेट जशी देवेंद्रजी आणि उद्धवजींची को इन्सिडेंटली भेट झाली तशी नरहरी झिरवाळ साहेबांच्या दालनामध्ये जयंत पाटील साहेब बसलेले असताना आणि जेवणाचा वेळ असताना हे आमदार साधारणपणे गेले होते. आणि साहजिक आहे, जयंत पाटील साहेब या राज्याचे मोठे नेते आहेत, त्याच्यामुळं त्यांच्याशी भेटणं, त्यांच्याशी बोलणं याचा जर कोणी वेगळा अर्थ काढत असेल की अठरा ते वीस आमदार आमच्या संपर्कात आहेत, तर मला असं वाटते ते त्या व्यक्तीच्या व्यक्तीचं अज्ञान म्हटलं पाहिजे. कुठलाही आमदार कुठेही जाणार नाही. ते अजितदादासोबत खंबीर होते आणि खंबीर राहते.
Bureau report, Maharashtra news twenty four.